तुम्ही बोलत राहा तिकडं, आम्ही जातो आमच्या घरी, अशा पद्धतीची कृती शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यामध्ये झालेली स्पष्टपणे आपल्याला पाहिली. तुम्ही व्हिडिओ पाहिला. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या खऱ्या शिवसेनेचा दसरा मेळावा त्यांच्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे, म्हणजे बाळासाहेबांच्या पासून आलेली जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे शिवतीर्थावरती उत्साहामध्ये संपन्न झाला. आमचीच खरी शिवसेना आहे असं म्हणणाऱ्या शिंदे गटाचाही दसरा मेळावा झाला. दोन्ही मेळावे मुंबईतच. अपेक्षेप्रमाणे खऱ्या आणि खोट्या शिवसेनेनं एकमेकावर शब्दांचे बाण सोडले. दसऱ्याच्या निमित्तानं विचाराचं सोनं लुटलं जातं वगैरे म्हणणं आता बघा राजकारणात तरी समर्पक होत नाही. असो, या दसरा मेळाव्यामध्ये कोण कोणावर काय बोललं यापेक्षा सुद्धा या मेळाव्याच्या निमित्तानं समोर चित्र काय दिसलं, डोळ्याला पाहायला काय मिळालं हे अधिक महत्वाचं आहे. बघा, पावसाचे दिवस आहेत, मैदानाचं सगळं चिखल झालेला, म्हणून या चिखलामुळं शिंदे गटाचा मेळावा बंदिस्त हॉलमध्ये झाला. अर्थात हा पाऊस आणि चिखल तो तर उद्धव ठाकरे यांच्याही मैदानामध्ये होता. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या घरात चिखल झालेला आहे, शेतकरी चिखलात आहे आणि चिखलातलं दुःख काय असतं हे आपल्याला सुद्धा कळलं पाहिजे. या भावनेनं उद्धव ठाकरे यांनी चिखलाच्या मैदानामध्ये विराट असा मेळावा घेतला. खऱ्या आणि खोट्या शिवसेनेच्या मेळाव्यातल्या गर्दीची तुलना योग्य होणार नाही मित्रांनो, कारण एकनाथ शिंदे यांनी मराठवाड्यातील कार्यकर्त्यांना न येण्याचं आवाहन केलं होतं. म्हणजे तसं ते म्हणू शकतात ना, खऱ्या शिवसेनेकडे होणारी गर्दी ही नेहमीची विराट गर्दी असते, हे काही कोणी कोणाला सांगायची गरज नाही आणि त्याप्रमाणे ती गर्दी झालेलीही होती. पण उद्धव ठाकरे यांचं भाषण सुरू असताना पाऊस अक्षरशः धो धो कोसळत होता. अहो, एक जण ही जागचा हलायला तयार नव्हता. लोक भिजत आहेत म्हटल्यावर उद्धव ठाकरे यांनी आपलं भाषण आटोपतं घ्यायचं ठरवलं, पण लोक म्हणाले नाही नाही, तुम्ही बोला, बोलत राहा. हे सगळं चित्र पाहून सुद्धा मित्रांनो अंगावर काटा येत होता. काय निष्ठा असते. आणि बघा, नेमकं याच्या उलट शिंदे गटाच्या मेळाव्यामध्ये दिसून आलं. त्यांचा मेळावा बंदिस्त हॉलमध्ये होता, खाली चिखल नव्हता, वर पाऊस नव्हता, पण एकनाथ शिंदे यांचं भाषण सुरू झालं आणि हॉल अक्षरशः रिकाम होऊ लागला. अर्थात त्याच्या प्रत्येक सभेमध्ये हे चित्र दिसतं. अहो, पण हा मेळावा तर पक्षाचा मेळावा होता ना, तरीही तेच.
खऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी याचा एक व्हिडिओ सुद्धा सार्वजनिक केला. उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकायला निष्ठावंतांची गर्दी उसळलेली होती आणि इकडं मात्र भाडोत्री गर्दी होती. शिंदे बोलायला लागले की भाडोत्री गर्दी बाहेर पडू लागली. बाहेर पडणाऱ्या लोकांना लोक रोखण्यासाठी लेस्को मैदानाचं गेट बंद केलं गेलं. बाहेर जाऊ पाहणाऱ्या लोकांना कोंडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं शिंदे यांचं भाषण लोकांना जबरदस्तीनं ऐकावं लागलं. पाऊस सुरू असताना सुद्धा तसूभरही न हलता लोक उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकत होते. दुसरीकडं गद्दारांच्या इव्हेंटला जमवलेली भाडोत्री गर्दी होती. शिंदे यांचं भाषण सुरू होतं, त्या गर्दीनं काढता पाय घेतला असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. बघा, त्यांनी काही म्हणो न म्हणो, पण आपण हे दोन्ही मेळावे पाहिलेले आहेत. कोणाच्या मेळाव्यामध्ये निष्ठेचा खराखुरा पाऊस होता आणि कोणाकडे निष्ठा ओसंडून वाहत होती याचं चित्र ठळकपणे महाराष्ट्राला, तुम्हाला आम्हाला पाहायला मिळालं. आपण ते पाहिलं. एकनाथ शिंदे यांना लोकांनी पुन्हा एकदा नाकारलं, हा मुद्दा यामध्ये बघा अधोरेखित झालेला आहे. तुम्ही बोलत राहा तिकडं, आम्ही जातो आमच्या घरी, अशा पद्धतीची कृती शिंदे गटाच्या दसरा मेळाव्यामध्ये झालेली स्पष्टपणे आपल्याला पाहिली. तुम्ही व्हिडिओ पाहिला. मित्रांनो, खरी निष्ठा कोणाकडे होती आणि कोणाकडं जुलमाचा रामराम होता हे मात्र तुम्ही ठरवा बरं. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा, अर्थात चॅनलवर नवीन असाल तर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.